पूर्ण नाव गुंजन देवनाथ पारसे. मी इयत्ता आठवीची विद्यार्थी. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. महाराष्ट्राची दिव्य ज्योत महाराष्ट्राची दिव्य ज्योती, ओवाळू त्यांची आरती, नमन माझे सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय
शिंदे मॅडम.
शिंदे मॅडम, सन्माननीय शिक्षक, शिक्षिका आणि माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज तीन जानेवारी आपण सर्वजण एकत्र येऊन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि बालिका दिन साजरा करत आहोत. हा दिवस फक्त उत्सवाचा नाही, आपल्या सर्व मुलींसाठी प्रेरणेचा आणि संघर्षाचा दिवस आहे. माझ्या प्रिय मित माझ्या प्रिय मै मैत्रिणींनो, सावित्रीबाई फुले या भारतातील पहिली महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे नायगाव येथे झाला. त्या काळी मुलींना शि शाळेत जाणे पाप पाप समजले जायचे. स्त्रियांचे शिक्षण तर दूरची गोष्ट होती, पण सावित्रीबाईंनी आपले पती महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पाठिंब्याने स्वतः शिकल्या आणि अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात भिडेवाड्यात भारतात भार भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. शाळेत जाण्यासाठी त्यांना रस्त्यात लोकांनी दगडमार केला, शेण फेकले, अपमान सहन करावा लागला. पण सावित्रीबाई कधीही थांबल्या नाहीत. त्या त्या दररोज साडीच्या पदरात दगड गोळा करायच्या आणि घरी दररोज घरी येऊन म्हणायच्या, हे दगड आपल्या शाळेच्या इमारतीसाठी उपयोगी पडतील. अशी त्यांची जिद्द आणि धैर्य होते. त्यां त्यांनी केवळ मुलींना शिकवले नाही, तर विधवांसाठी आश्रम सुरू केले, बालहत्या थांबवल्या, अस्पृश्यांसाठी पाण्याची व्यवस्था केली आणि प्लेगच्या साथीत रुग्णांची सेवा करताना स्वतःच्या जीवनाची पर्वा केली नाही. त्यांचे संपूर्ण आयुष्य महिला सशक्तीकरण आणि सामाजिक सुधारणेसाठी समर्पित होते. मैत्रिणींनो, आज आपण शाळेत बसून अभ्यास करतो आहोत हे सावित्रीबाई फुलेंमुळे.
शक्य झाले आहे. हा बालिका दिन आपल्याला सांगतो की मुलीं मुलीला शिक्षण हा तिचा अधिकार आहे. शिक्षणामुळेच आपण स्वावलंबी होऊ शकतो. डॉक्टर, इंजिनियर, शिक्षिका, वैज्ञानिक किंवा काहीही बनू शकतो. आज मी सावित्रीबाईंना वचन देते की मी चांगले करेन आणि इतर मुलींनाही शिक्षणासाठी प्रोत्साहित करेन. आपण सर्वांनी मिळून सावित्रीबाईंचे स्वप्न पूर्ण करूया. एक समाज आणि शिक्षित समाज घडवूया. शेवटी सावित्रीबाई फुले यां यांना मी नम विनम्र अभिवादन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. क्रांती.